सुरुवात करूयात राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठ्या बातमीनं. दोन्ही शिवसेनेचे प्रमुख नेते दिल्ली दौरा करणार असल्यानं राज्यासह दिल्लीमधील राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. यावरून विविध तर्क वितर्क लढवले जाऊ लागले. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांचा अचानक दिल्ली दौरा सुरू होतोय. ते दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. आठवडाभरातील दुसऱ्यांदा त्यांचा हा दिल्ली दौरा होत असल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर दुसरीकडे uddhav Thackeray ही उद्या दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. यावेळी ते इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. त्यासोबतच इंडिया आघाडीच्या बैठकीलाही उपस्थित राहणार आहेत. मात्र चर्चांना उधाण आलंय ते म्हणजे Eknath shinde दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर काल ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. एकीकडे ठाकरे भेट देणार आहेत दिल्लीला, त्यांचा दिल्ली दौरा आहे, पण त्याच्या आधीच ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतल्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. तर या भेटीगाठींमुळे मोठा राजकीय भूकंप होणार का याबाबत विविध तर्क लढवले जात आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री शिंदेंचा एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा दिल्ली दौरा होणार आहे आणि या दौऱ्यामध्ये ते भाजपच्या मोठ्या नेत्यांना भेटणार असल्याची माहिती समोर येते. पण त्याच्या आधीच ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदार यांनी भाजपचे सगळ्यात मोठे नेते मोदींची भेट घेतलेली आहे. ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यानंतर आता ठाकरेंचाही दिल्ली दौरा आहे. त्यामुळं दोन्ही शिवसेना जे मोठे नेते आहेत ते दिल्लीमध्ये असणार आहेत, त्यांचा हा दिल्ली दौरा होणार आहे. त्यामुळं सगळ्यांचं लक्ष या दौऱ्याकडे असेल. उपमुख्यमंत्री Eknath shinde आज रात्री उशिरा दिल्लीत पोहोचणार आहेत. आठवडाभरात शिंदे दुसऱ्यांदा दिल्लीमध्ये अचानक जात आहेत. त्यामुळे Eknath शिंदेंचे दिल्ली दौरे नेमके कशासाठी सुरू आहेत यावरून राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाल्या. 2 दिवसांपूर्वीच Eknath शिंदेंचा अचानक दिल्ली दौरा ठरला. या दौऱ्यामध्ये त्यांनी शिवसेना खासदारांची बैठक घेतली आणि त्याचबरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतल्याचीही माहिती आहे. दरम्यान या दौऱ्यामध्ये Eknath shinde पंतप्रधान मोदींची भेट घेणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून दिली जाते. तर मागच्याच काही दिवसांपूर्वी त्यांनी जो दिल्ली दौरा केला होता त्याच्यामध्ये अमित शहांची भेट घेतली आणि त्यानंतर आता एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा हा जो शिंदेंचा दिल्ली दौरा होतोय यावेळेला ते पंतप्रधान मोदींची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे शिंदेंच्या दौऱ्यामागे नेमकं कोणतं राजकारण सुरू आहे यावरून चर्चांना उधाण आलंय. तर Eknath शिंदेंच्या दिल्ली वारीविषयी नेमक्या कोणकोणत्या चर्चा आहेत, का चर्चेत आहे हा दौरा आपण बघतोय. आठवडाभरामध्ये दुसरा दिल्ली दौरा शिंदेंचा होतोय, त्यामुळं चर्चा रंगलेली आहे. 30 जुलैलाच अचानक त्यांनी दिल्ली दौरा केलेला होता, त्याविषयी सुद्धा स्पष्टीकरण देण्यात आलं होतं शिवसेनेच्या जे नेते आहेत त्यांच्याकडून, मंत्र्यांकडून. आणि आता त्याच्या काही दिवसातच 5-6 दिवसांमध्येच हा दुसरा दिल्ली दौरा होतोय. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. मागच्या दिल्ली दौऱ्यामध्ये 30 तारखेला जो दौरा त्यांनी केला होता त्यावेळेला आणि आज रात्री दिल्लीमध्ये ते पोहोचणार आहेत. त्यामुळे आता कोणत्या नेत्याची भेट घेणार याकडे लक्ष आहे. कशासाठी नेमका हा दिल्ली दौरा आहे याविषयी उत्सुकता असतानाच पंतप्रधान मोदींची भेट ते घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर मोदींसोबतच्या भेटीमध्ये महत्त्वाचा निर्णय एखादा घेणार का असा सवाल उपस्थित होतोय. दुसरीकडे uddhav Thackeray हे उद्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. आमदार आदित्य ठाकरे सुद्धा या दौऱ्यात त्यांच्यासोबत असतील अशी माहिती आहे. uddhav Thackeray हे दिल्लीमध्ये इंडिया आघाडीच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. यापूर्वी उद्या आपल्या पक्षाच्या खासदारांची ते भेट घेणार असल्याची माहिती आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीपूर्वी ते खासदारांसोबत चर्चा करतील, त्यांची भेट घेतील अशी माहिती आहे. संसदेच्या अधिवेशनामध्ये विविध विषयांवर काय भूमिका मांडावी याबाबत खासदारांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळतेय. तर उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची रूपरेषा नेमकी कशी असेल ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उद्धव ठाकरेंचा हा दिल्ली दौरा आणि यामध्ये 6 ऑगस्टला दिल्लीमध्ये पवारांच्या निवासस्थानी ते भेट देणार आहेत. म्हणजे उद्या ते दिल्लीमध्ये असतील आणि त्यावेळेला पवारांच्या निवासस्थानी भेट देतील. राऊतांच्या निवासस्थानी सुद्धा खासदारांसोबत त्यांची बैठक होणार आहे. शिवसेना युबीटीचे जे खासदार आहेत त्यांच्यासोबत ही बैठक होईल राऊतांच्या निवासस्थानी. त्यानंतर 7 ऑगस्टला म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पत्रकार परिषद होणार आहे. दिल्लीमध्ये ही पत्रकार परिषद होईल. त्यामुळे या पत्रकार परिषदेमधून uddhav Thackeray नेमकं काय बोलणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर संसदेमधील पक्ष कार्यालयाला सुद्धा ते भेट देणार आहेत आणि नेत्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी घेतील 7 तारखेला अशी ही माहिती समोर आलेली आहे. आणि याशिवाय राहुल गांधींनी आयोजित केलेल्या डिनरला सुद्धा ते उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येते. 7 तारखेचा हा कार्यक्रम आपण बघतोय. तर इंडिया आघाडीच्या बैठकीला सुद्धा ते उपस्थित राहणार आहे. 7 तारखेला ही बैठक होणार आहे आणि यावेळेला uddhav Thackeray सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. एकीकडे Eknath shinde आणि uddhav Thackeray दिल्ली दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी काल पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. ठाकरेंचा दिल्ली दौरा होण्याआधीच प्रियंका चतुर्वेदी त्यांच्या पक्षाच्या खासदारांनी देशाचे पंतप्रधान मोदी जे भाजपचे मोठे नेते आहेत त्यांची भेट घेतल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. तर या भेटीगाठींच्या टायमिंगमुळे राजकीय वर्तुळामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहेत. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याआधी प्रियंका चतुर्वेदी यांनी मोदींची भेट घेतलेली आहे. दरम्यान या भेटीबाबत संजय राऊत यांना कल्पना होती अशी माहिती प्रियंका चतुर्वेदींनी दिली आहे. तर भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका असं स्पष्टीकरण सुद्धा प्रियंका चतुर्वेदी यांनी दिलंय.
साहब जो आ रहे हैं इंडिया अलायंस की मीटिंग के लिए आ रहे हैं. इंडिया अलायंस जो श्री राहुल गांधी जी मीटिंग और डिनर रख रहे हैं उसके लिए वो आने वाले हैं. आदित्य जी भी आने वाले हैं और उससे मेरी मीटिंग प्रधानमंत्री जी से और कोई संबंध में नहीं थी. वो पार्लियामेंट में आए हुए थे, उन्होंने मुलाकात की है और अच्छी मुलाकात हुई है और राजनीति से मैं फिर से दोहराऊंगी कोई लेना देना नहीं है.